नवी मुंबई महानगरपालिकेकडून लिडार सर्वेक्षणानुसार अनियमित कराबाबत आम्ही महानगरपालिकेचे सामान्य आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांना नवी मुंबई जिल्हा युवक काँग्रेसच्या वतीने निवेदन केले. मुळामध्ये या लिडार सर्वेक्षणामध्ये अनेक त्रुटी आहेत. कोणत्याही तांत्रिक कर्मचाऱ्यांकडून हे सर्वेक्षण करण्यात आले नाही आहे. प्रत्यक्ष मालमत्तेच्या जागेवर न पाहताच नजर अंदाजानुसार अकुशल कर्मचाऱ्यांकडून सर्वे करण्यात आलेला आहे.
आज नवी मुंबई जिल्हा युवक काँग्रेस कमिटीच्या वतीने आमचं शिष्टमंडळ जे आहे नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे साहेब यांना भेटून जे लिडार सर्वेक्षण प्रॉपर्टी टॅक्सकरिता जो नवी मुंबई शहरामध्ये लागू केला गेलेला आहे त्याचा आक्षेप नोंदवण्यासाठी जे आहे ते आम्ही आयुक्तांना या ठिकाणी भेटलेलो आहोत. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या त्रुटी आहेत, जसे की लिडार सर्वेक्षण जे आहे सध्या जे सुरू आहे ते कुठल्याही टेक्निकल कामगाराच्या मार्फत जे केलं जात नाही, त्या ठिकाणी ड्रॉफ्ट्समॅनच्या मार्फत जो टेक्निकल व्यक्ती आहे संबंधित त्याच्या अनुसार जे सर्वेक्षण केलं पाहिजे, ही अशी आमची प्रामुख्याने या ठिकाणी मागणी होती की कुठेतरी आयुक्तांनी आम्हाला देखील आश्वासन दिलेले आहे की येणाऱ्या काहीच दिवसांमध्ये जे आहे लिडार सर्वेक्षणासंदर्भात एक ठोस भूमिका घेऊन एक योग्य पद्धतीने पूर्वी ज्या पद्धतीने जे आहे मॅन्युअली प्रॉपर्टी टॅक्स मोजली जायची त्याच पद्धतीने जे आहे प्रॉपर्टी टॅक्स मोजण्याचं काम नवी मुंबई महानगरपालिकेच्या वतीने होणार आहे. आपल्याला माहीत असेल की आम्ही नवी मुंबई जिल्हा युवक काँग्रेस कमिटीच्या वतीने फेब्रुवारी महिन्यामध्ये जे आहे क्रांती हक्क मोर्चा काढला होता आणि त्या मोर्चाच्या माध्यमातून वेगवेगळे विषय जे मूलभूत सुविधा आहेत नवी मुंबई शहरातल्या, मग आरोग्याच्या असतील, विद्यार्थ्यांच्या गणवेशाचे असतील किंवा पाण्याचा विषय असेल किंवा फोर्टिस रुग्णालयाचा विषय असेल, हे सगळे आयुक्तांना पुन्हा एकदा आम्ही त्यांच्यासमोर निवेदन दिलेलं आहे. आरोग्याच्या बाबतीत आपल्याला आयुक्तांनी सांगितलेलं आहे की जे फोर्टिस रुग्णालय वाशी या ठिकाणी आहे त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टामध्ये जे आहे खटला सुरू आहे, तो कशा पद्धतीने वेग त्या खटल्याला भेटेल त्याकडे जे आहे नवी मुंबई महानगरपालिकेच्या वतीने जे आहे योग्य ती पावले येणाऱ्या काळामध्ये उचलली जातील. त्याचसोबत पाण्याच्या देखील त्यांनी सांगितलं की योग्य पद्धतीने उपाययोजना केली जातील जेणेकरून पुढच्या वर्षी जे आहे पाणी कपात जे आहे महानगरपालिकेला करावी लागणार नाही. त्यासोबत गणवेशाच्या बाबतीत देखील त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की सप्टेंबर महिन्यामध्ये जे आहे गणवेश वितरण करायला जे आहे विद्यार्थ्यांना सुरू करण्यात येतील. असे विविध जे मूलभूत सुविधा आहेत त्या संदर्भात देखील आम्ही आयुक्तांना निवेदन दिलेलं आहे आणि एक सकारात्मक प्रतिसाद आयुक्तांकडून आम्हाला भेटलेला आहे. आणि तिथंच यामध्ये प्रशासनाचं तर फेलियर आहेच, त्याचसोबत काही जे अधिकारी जे पूर्वी बसले होते, आता कैलास शिंदे साहेब आताच आलेले आहेत काही महिन्यांपूर्वी, पण आम्ही फेब्रुवारीमध्ये जेव्हा मोर्चा काढला होता त्यावेळेस जे आहे राजेश नार्वेकर साहेब त्या ठिकाणी आयुक्त होते, आम्हाला आश्वासन देखील दिले होते की हे मूलभूत ज्या सुविधा आहेत, मग त्यांनी रुग्णालय वाशी जो रुग्णालय आहे त्या ठिकाणी MRIची सुविधा जी आहे ती उपलब्ध नाही आहे, त्या ठिकाणी टेंडर काढला होता परंतु आज 7 महिने झाले तरी टेंडर प्रक्रिया पूर्ण झालेली नाही आहे. तर हे निदर्शनास आम्ही कैलास शिंदे साहेबांच्या आणून दिलेलं आहे आणि निश्चितपणे त्यांनी जे MOH आहेत आपले जवाते साहेब यांना तशा सूचनाही दिलेल्या आहेत की तात्काळ MRIची सुविधा जी आहे आपल्या नवी मुंबई महानगरपालिकेच्या रुग्णालयामध्ये करून देण्यात येते. जो 14 गावांचा जो विषय आहे तो आपल्याला सांगू इच्छितो की ज्यावेळेस 2015मध्ये हा महासभेच्या बॉडीमध्ये जेव्हा प्रस्ताव आला होता त्याचवेळी काँग्रेसने जे आहे याला विरोध केला होता.
आता जे विरोध करतात ते फक्त दाखवण्यासाठी करतात, कारण सत्ता महापौर जेव्हा आहे तो त्यांचा बसला होता. आम्ही काँग्रेस म्हणून उपमहापौर आमचे होते, नगरसेवक आमचे होते, त्यावेळेस जे आहे 14 गावांचा विरोध देखील केला होता. परंतु त्यावेळेस जो आहे कुठल्याच पद्धतीने विरोध हे आत्ताचे जे भाजपचे नेते आहेत ते केलं नव्हतं आणि आता जे आहे स्वतःच्या फायद्यासाठी मला असं वाटतं की विरोध करत आहेत, असंच मी या ठिकाणी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो.
तोपर्यंत या गावांना
कुठल्या कुठल्या अटी शर्तींचं तुम्ही बोलताय? जेव्हा प्रस्ताव आला होता महासभेमध्ये तेव्हा का नाही अटी शर्तींच्या तुम्ही वार्ता केल्या? तेव्हा का नाही तुम्ही आक्षेप नोंदवला? तेव्हा तर तुम्ही प्रस्ताव मंजूर केला. तर हे कुठेतरी दाखवण्याचं काम जे आहे भारतीय जनता पार्टीच्या वतीने सुरू आहे. स्वतःच्या फायद्यासाठीच कुठेतरी विरोध करताना इथे भारतीय जनता पार्टीचे नेते दिसत आहेत, असंच मला या ठिकाणी ठामपणे सांगावं वाटतं.
केलेले नेरूळ सेक्टर 4 ते पाम बीच भागातील केसर सॉलिड बिल्डिंगपर्यंत महापालिका प्रशासनानेच एक सर्व्हिस रोड पण केला पाहिजे, जिथे तो सर्व्हिस रोड नाही आहे पालिका त्याच्याकडे पण पालिकाने लक्ष दिलं पाहिजे.
घणसोली गाव हा बेलापूर पट्टीमध्ये सर्वात मोठा गाव आहे आणि घणसोली गावाची लोकसंख्या बघितली तर जवळजवळ 2 लाख आहे आणि या 2 लाख लोकसंख्या असलेल्या घणसोली गावाला मूलभूत सुविधा अजूनपर्यंत पूर्ण झालेल्या नाही आहेत. उदाहरणार्थ तेथे घणसोली गावामध्ये भाजी मार्केट नाही आहे, मासळी मार्केट नाही आहे. तसेच एवढ्या मोठ्या लोकसंख्येच्या गावाला ग्रामस्थांना एखादा उद्यान नाही आहे, मैदान नाही आहे. तर ह्या ज्या मूलभूत सुविधा म्हणजे हे अजून उपलब्ध नाही आहेत. तर ह्या अनुषंगाने मी माजी नगरसेविका या नात्याने मी आयुक्तांकडे मागणी केलेली आहे की आपण सदर या गांभीर्य लक्षात घेऊन या मूलभूत सुविधा लवकरात लवकर म्हणजे पुरवण्यात याव्या. तसेच कोलीवाड्यामध्ये, घणसोली गावामध्ये कोलीवाड्यामध्ये हुतात्मा जगदीश पाटील मैदान आहे. हा सध्या सिडकोकडे आहे, तर तो हस्तांतरित करून शासकीय त्या मैदानाला जगदीश हुतात्मा पाटील ह्या नामकरण करून हा मैदान गावकीच्या म्हणजे ग्रामस्थांच्या स्वाधीन करण्यात यावा, ही मी त्यांना विनंती केलेली आहे. तसेच पाण्याचा पण खूप मोठा प्रश्न आहे. घणसोली गावामध्ये पूर्ण एरियामध्ये पाण्याचा खूप मोठा प्रश्न आहे. या संदर्भात मी त्यांच्याशी चर्चा केली आणि ह्या संदर्भात ह्या सगळ्या विषय खूप महत्त्वाचे आहेत. भाजी मार्केट, मासळी मार्केट, मैदान, उद्यान, तसं एखादं समाज मंदिर, एवढी मोठी लोकसंख्याच्या अनुषंगाने तिथे एखादा हॉस्पिटल होणं पण महत्त्वाचं आहे. माता बाल रुग्णालय होणं महत्त्वाचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी मी त्यांच्या निदर्शनास आणून दिलेल्या आहेत आणि ह्या लवकरात लवकर ते ह्याचा पाठपुरावा म्हणजे हे करतील असं त्यांनी मला आश्वासन दिलेलं आहे.
मॅडम, एवढा मोठा विभाग आहे तरी कुठेतरी दुर्लक्ष पण हा प्रशासनाचा दिसतोय का आणि नेमकं कोण जबाबदार तुम्हाला वाटतं?
आता माझे पती नगरसेवक असताना, 10 वर्ष नगरसेवक दीपक दगडू पाटील हे असताना, मी नगरसेवक असताना मी पाठपुरावा ह्या संदर्भात सगळ्या गोष्टींसाठी केला. उदाहरणार्थ एखादा समाज मंदिर होणे पण महत्त्वाचे का, तर एवढी मोठी लोकसंख्या आहे आणि आमच्या घणसोली गावातल्या ग्रामस्थांना कोपरखैरण्याच्या समाज मंदिरामध्ये जावं लागतं, हे दुर्दैवी गोष्ट आहे. तर जवळजवळ 2000 लोकसंख्या बसेल एवढा मोठा समाज मंदिर होणं गरजेचं आहे. तसंच ग्रामस्थांना म्हणा, लहान मुलांना खेळायला म्हणा, एखादं उद्यान होणं पण महत्त्वाचं आहे.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।